गुड इव्हिनिंग मंडळींनो. तर आता आम्ही सर्वजण चाललो आहोत देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर ती कुठली देवी असणार आहे, तिथे काय काय बघायला मिळणार आहे, हे पाहण्यासाठी संपूर्ण ब्लॉग नक्की पहा.
काही दिवसांपूर्वी मी मावशीकडे गेली होती घोटीला, हे तुम्हाला माहीतच असेल, कारण आपण घोटी सिरीजचे ऑलरेडी ब्लॉग पोस्ट केलेले आहे. तर तुम्ही अजूनही ते बघितले नसेल तर पटकन जाऊन पहा. खूप दिवसांनी मावशीकडे गेल्यावर लाड तर होणारच. मस्त काकांसोबत आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरायलाही गेलो आणि तसेच आजही आम्ही फिरायला चाललो आहे. तर ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे, त्याचे आख्यायिका काय, ते सुंदर असे मंदिर हे पाहण्यासाठी तुम्ही आमच्यासोबतच राहा.
तर आता आम्ही आलो होतो श्रींची तपोभूमी, अर्थातच श्री गजानन महाराजांची तपोभूमी आहे ते, पण मध्ये मोबाईल नेण्यास रेस्ट्रिक्टेड आहे, सो मी मधलं काही शूट करू शकले नाही. परंतु तुम्ही इथे नक्की भेट द्या. जेव्हा आपण कावनाई माताला जातो तेव्हा वाटेतच हे श्रींची तपोभूमी लागते. तर अतिशय शांत आणि निर्मळ आणि मनाला खरंच तुम्हाला शांती हवी असेल ना तर ह्या ठिकाणाला नक्की भेट द्या. गणगण गणात होते.
गजानन महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर मस्त मावळत्या सूर्याला नमस्कार करून आम्ही निघालो पुढे कावनाई तीर्थक्षेत्र अर्थातच कपिलधारा तीर्थक्षेत्र येथे दर्शन करण्यासाठी. तर याची एक आख्यायिका खूपच वेगळी आहे आणि ती मला इथे आल्यावर समजली. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात असलेले हे कावनाई तीर्थक्षेत्र कपिलधारा तीर्थक्षेत्र म्हणून सुद्धा ओळखले जाते आणि हे सिंहस्थ कुंभमेळा मूलस्थान आहे. त्याचबरोबर इथे लोक गिर्यारोहण सुद्धा करू शकतात.
ओढ ओढ एकदा ओढ, जोर लगा के भाऊ थांबा. हम्म, बरोबर आहे. हनुमानाचा भक्त शोभतोय आता तू. किती किलो आहे?
दर बारा वर्षांनी होणारा कुंभमेळाची सुरुवात सर्वप्रथम ही कावनाई येथूनच झाली आणि येथे असे सांगतात की भगवान राम आणि श्री श्री भगवान महादेव यांची भेट झाली होती आणि इथे हनुमानाच्या चरणस्पर्शांनी सुद्धा ही भूमी पावन आहे.
सर्वात पहिले कुंभमेळ्याचा ध्वज इथे फडकवला जातो आणि त्याच नंतर नाशिक आणि इतर ठिकाणी कुंभमेळा भरला जातो. तर तुम्ही हे माझ्या मागे जे बघताय कुंड, तेथे सर्व साधूजन स्नान करतात आणि हा मागे जो ध्वज आहे तो फडकवला जातो आणि त्यानंतरच कुंभमेळ्याला सुरुवात होते.
सर्व देवदेवतांचे दर्शन घेऊन झाल्यानंतरही वरुण राजाला त्याचे दर्शन आम्हाला द्यायचे होते म्हणून तोही गगनात बरसू लागला आणि अखेर पाऊस आला.
आता चमकतोय. हे आमची गाडी आता निघालेली.
पाऊस थांबल्यानंतर आमचा the plan ठरला त्र्यंबक राजाचे दर्शन घेण्यासाठी नाशिकला जायचा. तर घोटीवरून आम्ही निघालो नाशिकला. तर रात्र पण झाली होती आणि पोटातही कावळे बडबडत होते. तर मग सर्वप्रथम आम्ही पोटोबा करायचं ठरवलं आणि मग म्हटलं जाऊयात दर्शनाला. तर जवळच असलेल्या एका प्रसादालयात आम्ही मस्त गेलो. वातावरण खूप शांत आणि हे सुंदर असं मंदिर होतं. तिथे दर्शन वगैरे केलं, पण मध्ये अलाउ नव्हतं. तर मग दर्शन झाल्यानंतर आम्ही या प्रसादालयात भोजनाचा स्वाद घेतला. जेवायला होते दोन भाज्या, डाळ भात, चपाती आणि लोणचं. जेवण झाल्यानंतर आम्ही आलो मेन आपल्या त्र्यंबक राजाचे दर्शन घेण्यासाठी. दर्शनाची उत्सुकता लागली होती, त्यामुळे पावले पटापट मंदिराच्या मार्गाने धावत होते. एंट्री करताच सर्व दुकानांचा लख्ख प्रकाशात समजूनच येत नव्हते की रात्रीचे साडेआठ नऊ वाजले आहेत. तर हर हर महादेव, भोलेबाबाचे दर्शन करून घ्या. तर सर्वप्रथम आम्ही गेलो तीर्थक्षेत्र कुशावर्तावर. गोदामाईचे दर्शन घेतले, हातपाय वगैरे धुतले आणि मग गेलो त्र्यंबक राजाच्या मंदिराकडे. तर नेटकीच आरती चालू झाली होती म्हणून काही काळासाठी मंदिराचे दरवाजे बंद केले होते. आरती झाल्यानंतर श्री त्र्यंबक राजाचे दर्शन घेतले आणि दर्शनही खूप छान झाले, मनाला अगदी प्रसन्न वाटले. आणि त्यानंतर आम्ही निघालो श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी. तिकडेही आरती होण्याची वेळ झाली होती, परंतु तत्पूर्वी तिथे अभंग आणि काही कथा चालू होत्या. तर तिथे आम्ही मस्त त्या अभंग कथा ऐकत बसलो आणि आपल्या वारकरी संप्रदायाची जी फिलिंग होती ना ती खरंच खूप वेगळी, मनाला खूप मोहून जातं आणि शांत वाटतं एकदम. आपण विठ्ठलमय होऊन गेलो तर अशी फिलिंग येत होती. आरती झाल्यानंतर आम्ही निघालो घराच्या मार्गाने. अशा प्रकारे आजचा दिवससुद्धा खूप छान देवदर्शनात गेला आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.